नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर आज आपण एका नवीन ठिकाणी भेट देणार आहोत, ते म्हणजे प्रति शिर्डी शिरगांव. तर पटी प्रति शिर्डी शिरगांव हे साधारण आमच्या घरापासून पंधरा सोळा किलोमीटर अंतरावर आहे. तर आपल्याला प्रति शिर्डी शिरगावला जाण्यासाठी जुना मुंबई पुणे हायवेने सोमाटणे फाट्याला जायचं आहे. तिथून उजव्या हाताला दोन ते तीन किलोमीटर अंतरावर प्रति शिर्डी शिरगांव मंदिर आहे. तर तुम्हाला जर प्रति शिर्डी शिरगावला यायचं असेल तर पुण्याहून साधारण पस्तीस छत्तीस किलोमीटर अंतरावर प्रति शिर्डी शिरगांव आहे. आणि जर मुंबईवरून यायचं असेल तर मुंबईवरून एकशे पंचवीस ते एकशे सव्वीस किलोमीटर अंतरा अंतरावर आहे. तर तुम्ही मुंबईवरून जुना मुंबई पुणे हायवेने येऊ शकता आणि सोमाटणे फाट्यावर फाट्यापासून आतमध्ये दोन ते तीन किलोमीटरवर प्रति शिर्डी शिरगांव आहे. आणि प्रति शिर्डी शिरगांव मंदिर कसं आहे तर शिर्डीचं मंदिर जसं आहे तसंच सेम मंदिर प्रति शिर्डी शिरगावचं आहे, म्हणून त्याला प्रति शिर्डी शिरगांव असं म्हटलं आहे. तर शिरगावचं मंदिर कसं आहे तिथलं पूर्ण तर पूर्ण मंदिराची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मंदिराची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण जाऊया. तर आपण सोमाटणे फाट्याला पोहोचलो आहे. तर इथून आपल्याला राईट साईडला जायचं आहे. तर बघा तुम्हाला समोरच इथं प्रति शिर्डी शिरगावची कमान दिसत आहे. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून आपल्याला हार्डली पाच ते सहा मिनटं लागतील ना प्रति शिर्डी शिरगावला जाण्यासाठी. हा जो मी तुम्हाला दाखवते आहे हा मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे. तर आपण पोहोचलो आहे शिरगावला. तर ही आहे पार्किंग आणि इथं गाडी पार्क करण्यासाठी तुम्हाला पन्नास रुपयाची पावती फाडावी लागते. तर आता आपण पोहोचलो आहे साईबाबा मंदिराच्या गेटसमोर. तर बाहेरूनच इतकं सुंदर आणि छान दिसतंय ना, बघा आतमध्ये किती छान असेल. तर हा आहे मंदिराचा संपूर्ण परिसर. तुम्ही बघू शकता किती छान आणि किती स्वच्छ आहे ते.
तर हे आहे गुरुस्थान. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण भाविक भक्त आधी इथं येऊन नतमस्तक होतात. असे म्हणतात या मंदिराच्या वर जे निंबाचं झाड आहे इथं रोज साईबाबा आराम करायचे. तर गुरुस्थानाचं दर्शन घेऊन आपण आलोय समोर. तर समोर सरळ येऊन आपल्याला समोर दिसते की इथून आपण मुख दर्शन घेऊ शकतो. तर शनिवार रविवारला तुम्ही आले तर खूप गर्दी असते आणि खूप गर्दी असल्यामुळे जर तुमचं दर्शन नाही झालं तर तुम्ही इथून मुख दर्शन घेऊ शकता. तर हे आहे मुख्य प्रवेशद्वार. इथं आतमध्ये जाऊन तुम्ही साईबाबाचं दर्शन घेऊ शकता. तर मी आतमध्ये शूटिंग काढली नाही, कारण की आतमध्ये कॅमेरा मोबाईल अलाउड नाही आहे. तर हे आहे अन्नछत्र. तर महाप्रसाद घेण्यासाठी इथं आपलं कुपन काढावं लागते आणि प्रति व्यक्ती पन्नास रुपये कुपन असे ते आहे. तर हा आहे साईबाबा मंदिराचा मागचा परिसर, म्हणजे आजूबाजूचा परिसर. तर किती छान आणि किती स्वच्छ आहे ते. आणि इथं ना असं एकदम रम मन रमून जातं. आणि तुम्ही समोर बघू शकता साई भक्त निवास. जर तुम्ही बाहेरून आला असाल तर तुम्हाला इथं रूम अवेलेबल आहे आणि जेवणाची व्यवस्था तर इथं आहेच. तर ही आहे द्वारकामाई मंदिर. तर आतमध्ये बघा किती किती छान असा हॉल आहे आणि मंदिर पण छान आहे. तर इथं आमचं द्वारकामाईचं दर्शन घेऊन झालं आहे. इथं समोर साईबाबांची प्रतिमा सुद्धा लावली आहे, त्याचं पण दर्शन घेऊन झालं आहे.
तर या मंदिराची स्थापना अकरा जून दोन हजार तीन रोजी भारताचे उपराष्ट्रपती माननीय श्री भैरवसिंह शेखावत यांच्या हस्ते झाली. तर आता आपल्याला जायचं आहे महाप्रसाद घेण्यासाठी. त्यासाठी आपण कुपन काढलं आहे. तर इथं प्रति व्यक्ती पन्नास रुपये कुपन असं आहे. हा महाप्रसाद हॉल आहे. तर बघा किती छान आहे आणि बांधकाम बघा याचं किती छान आहे ते. तर हा आहे महाप्रसाद. महाप्रसादाची चवच वेगळी असते. महाप्रसाद घेऊन आम्ही निघालो. तर बाहेर बघा मंदिराच्या स्वच्छतेचं काम चालू आहे. छान वाटलं आणि भारी वाटलं हे सर्व बघून.
तर अशा प्रकारे आमचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आम्ही महाप्रसादही घेतला आहे. तर आम्ही बरोबर आम्ही इथं बारा वाजता आलो आहे. तर आमच्या हाती आरती सापडली. जर तुम्हालाही यायचं असेल तर तुम्ही बारा वाजता किंवा अकरा साडे अकराला तुम्ही येऊ शकता, जेणेकरून तुमच्या हाती आरती सापडेल. आणि आरती झाल्यावर लगेच साडेबारा नंतर महाप्रसादाची सोय आहे. तर तुम्हाला महाप्रसाद घेण्यासाठी पन्नास रुपयाचं कुपन घ्यावं लागते आणि प- पन्नास रुप- पर व्यक्ती पन्नास रुपये कुपन असं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.